भारतीय राज्यघटनेच्या प्रास्ताविकेवर आज आपण सविस्तर बोलणार आहोत. एम पी एस सी परीक्षेसाठी काही महत्त्वाच्या नोट्स आहेत आपल्याकडे आणि त्यावरच ही चर्चा आधारित असेल.
हं.
प्रास्ताविका म्हणजे अ, केवळ एक परिचय नाही.
नाही, अजिबात नाही. तो तर संपूर्ण घटनेचा आरसा आहे.
बरोबर.
खरं तर एन ए पालखीवाला यांनी याला घटनेचं ओळखपत्र म्हटलंय आणि के एम मुन्शी म्हणतात ही राजकीय कुंडली आहे.
हो. वा, ओळखपत्र आणि राजकीय कुंडली.
हो, आणि परीक्षेसाठी तर हा खूप महत्वाचा विषय आहेच, पण त्या पलीकडे जाऊन भारताची ओळख करून देणारा हा एक दस्तावेज आहे की नाही?
अगदी. चला तर मग या ओळखपत्राची सुरुवात झाली कुठून हे पाहूया. म्हणजे ही प्रास्ताविका ठेवण्याची कल्पना मूळची कुठली?
ही संकल्पना आपण अमेरिकेच्या राज्यघटनेकडून घेतली आहे. जगात सर्वात आधी म्हणजे अमेरिकेने आपल्या घटनेत प्रास्ताविका समाविष्ट केली.
अच्छा.
आणि मग तो एक पायंडाच पडला जो अनेक देशांनी स्वीकारला. आपणही तोच स्वीकारला.
पण आपण फक्त कल्पना घेतली असेल. आपल्या प्रास्ताविकेचा जो गाभा आहे तो तर पूर्णपणे भारतीय असणार, बरोबर?
हो हो, अगदी. आपल्या प्रास्ताविकेचा आत्मा पूर्णपणे भारतीय आहे. याचा पाया आहे पंडित जवाहरलाल नेहरूंनी मांडलेला उद्दिष्टांचा ठराव.
Objectives resolution.
हो, ऑब्जेक्टिव्ह रेझोल्युशन. हा ठराव त्यांनी तेरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी घटना समितीत मांडला होता. आणि तो फक्त एक कागद नव्हता, तर स्वतंत्र भारताचे एक स्वप्न होतं की भारत कसा असेल, नागरिकांना कोणता न्याय मिळेल, कोणती स्वातंत्र्य असतील याची एक स्पष्ट रूपरेषा.
हम्म.
आणि मग त्यावर चर्चा होऊन बावीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीसला तो एकमताने स्वीकारला गेला.
म्हणजे आज आपण जी प्रास्ताविका वाचतो तिचा मूळ आधार हा नेहरूंचा ठराव आहे.
अगदी, तोच मूळ गाभा आहे.
नोट्समधला एक मुद्दा मला खूपच इंटरेस्टिंग वाटला, तो म्हणजे प्रास्ताविका ही संपूर्ण घटना लिहून झाल्यावर सगळ्यात शेवटी स्वीकारली गेली. हे थोडं अनपेक्षित आहे, नाही का?
हो आहे, पण यातच आपल्या घटनाकारांची दूरदृष्टी दिसते.
ती कशी?
म्हणजे बघा, त्यांनी आधी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस लावून संपूर्ण इमारत बांधली आणि मग तिचा दर्शनी भाग म्हणजे प्रास्ताविका कसा असावा हे ठरवलं.
अच्छा.
याचं कारण असं होतं की घटनेच्या तीनशे पंच्याण्णव कलमांमध्ये जी मूल्ये आहेत, जी तत्व आहेत, त्याचं अचूक प्रतिबिंब प्रास्ताविकेत उमटावं, कुठेही विसंगती नको.
अरे वा, म्हणजे प्रस्ताविका एक प्रकारे क्वालिटी चेक होती.
अगदी बरोबर, परफेक्ट शब्द आहे. सगळं लिहून झाल्यावर आपण जे ठरवलं होतं तेच उतरलं आहे की नाही हे तपासण्यासाठी प्रस्ताविका लिहिली.
ही गोष्ट खरंच विलक्षण आहे. आणि तिच्या स्वीकृतीबद्दल अजून एक विशेष गोष्ट आहे नोट्समध्ये.
हो, ती म्हणजे यावर घटना समितीत काहीही चर्चा किंवा मतदान झालं नाही.
काहीच नाही.
नाही, ती एकमताने पारित झाली. यावरून दिसतं की त्यातील मूल्यांवर सर्वांचं पूर्ण एकमत होतं. आम्ही भारताचे लोक या शब्दांना सर्वांची सामूहिक संमती होती.
आणि याच प्रास्ताविकेत आपल्याला घटना स्वीकारल्याची तारीख मिळते, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास.
ज्या दिवशी हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करण्यात आलं. आता येऊया त्या शब्दांवर आणि त्यांच्या क्रमावर. एम पी एस सीसाठी हा क्रम खूपच महत्त्वाचा आहे की नाही?
हो, खूपच. आयोगाने यावर वारंवार प्रश्न विचारले आहेत. उमेदवारांनी तीन मुख्य क्रम लक्षात ठेवणं अत्यंत आवश्यक आहे.
कोणते तीन क्रम?
पहिला आहे भारताच्या स्वरूपाचा, म्हणजे नेचर ऑफ the state. तो आहे सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य. हा क्रम जशाच्या तसा पाठ हवा.
सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही, गणराज्य. ठीक आहे. आणि दुसरा?
दुसरा क्रम आहे नागरिकांसाठीच्या उद्दिष्टांचा, म्हणजे आपल्याला नागरिकांना काय द्यायचं आहे, तर न्याय, स्वातंत्र्य, समानता आणि बंधुता.
न्याय, स्वातंत्र्य, समानता आणि बंधुता.
आणि यातही न्यायाचे तीन प्रकार, सामाजिक, आर्थिक आणि राजकीय. हा क्रमही महत्वाचा आहे.
आणि तिसरा क्रम?
स्वातंत्र्याच्या प्रकारांचा आहे. बरोबर. तो आहे विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा आणि उपासनांचे स्वातंत्र्य. हे तिन्ही क्रम तोंडपाठच पाहिजेत.
यातल्या काही शब्दांचे भारतीय संदर्भ समजून घेऊया. मला नेहमी गणराज्य आणि लोकशाही यात थोडा गोंधळ होतो. दोन्ही एकच नाहीत का?
हा खूप चांगला प्रश्न आहे. अनेकांना हा गोंधळ होतो. लोकशाही म्हणजे सरकार लोकांद्वारे निवडलं जातं, पण गणराज्य या शब्दाचा संबंध थेट राष्ट्रप्रमुखाशी आहे.
अच्छा.
गणराज्य म्हणजे आपल्या देशाचे राष्ट्रप्रमुख म्हणजे राष्ट्रपती. हे वंश परंपरेने येत नाहीत. त्यांची निवड निवडणुकीद्वारे होते, आपल्याकडे अप्रत्यक्षपणे. या उलट ब्रिटनमध्ये लोकशाही आहे, पण ते गणराज्य नाही.
कारण त्यांचे राष्ट्रप्रमुख हे राजा किंवा राणी असतात.
अगदी बरोबर. ते वंशपरंपरेने येतात, म्हणून भारत लोकशाही गणराज्य आहे.
आता एकदम स्पष्ट झालं. तसंच धर्मनिरपेक्ष या शब्दाबद्दल आपली संकल्पना पाश्चात्य देशांपेक्षा वेगळी आहे असं नोट्समध्ये म्हटलंय.
हो, आपण धर्मनिरपेक्षपैकी सकारात्मक संकल्पना मानतो. म्हणजे पाश्चात्य देशांसारखं आपलं राज्य धर्मापासून पूर्णपणे वेगळं नाही.
म्हणजे?
म्हणजे आपलं राज्य धर्मविरोधी किंवा धर्महीन नाही. राज्याचा स्वतःचा असा कोणताही अधिकृत धर्म नाही. पण राज्याच्या दृष्टीने सर्व धर्म समान आहेत आणि राज्य सर्वांना समान मान देतं.
ओके, म्हणजे सर्वसमावेशक भूमिका आहे.
हो. आता समाजवादी हा शब्द, तो मूळ प्रास्ताविकेत नव्हता, नंतर जोडला गेला.
हं. हो हो बेचाळीसाव्या घटनादुरुस्तीने. पण या विचारांची मुळं आधीपासूनच होती असं दिसतंय.
अगदी. काँग्रेसने एकोणीसशे पंचावन्नच्या आवडी अधिवेशनातच समाजवादी समाजरचनेचं तत्व स्वीकारलं होतं.
हं.
त्यामुळे हा विचार नवीन नव्हता. पण एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की घटनेत समाजवादी शब्दाची स्पष्ट व्याख्या केलेली नाही.
पण प्रास्ताविकेत असे महत्त्वाचे शब्द नंतर जोडण्यावर टीका झाली असेल ना? म्हणजे मूळ घटनाकारांच्या विचारांशी ही एक प्रकारे ढवळाढवळ नाही का?
हो, निश्चितच. हा एक मोठा वादाचा मुद्दा होता.
कारण बेचाळीसवी घटना दुरुस्ती ही आणीबाणीच्या काळात झाली होती, त्यामुळे तिच्या हेतूवरच शंका घेतली गेली.
हम्म.
काहींचं म्हणणं होतं की हे शब्द मूळ घटनेत गर्भित असलेल्या तत्वांना फक्त स्पष्ट करत आहेत. पण या वादावर सर्वोच्च न्यायालयाने केशवानंद भारती खटल्यात एक बंधन घातलं, ज्यावर आपण बोलूच.
बरोबर. तर मग या सगळ्याचा कायदेशीर अर्थ काय? म्हणजे कायद्याच्या कसोटीवर ही प्रास्ताविका कुठे उभी राहते? हा घटनेचा भाग आहे की नाही यावर मोठी लढाई झाली नाही का?
हो, आणि हा वाद थेट सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेला आणि न्यायालयाची भूमिका पण काळानुसार बदलत गेली. यात तीन खटले खूप महत्वाचे आहेत. पहिला म्हणजे बेरुबारी युनियन खटला, एकोणीसशे साठ.
आणि त्यात काय निकाल लागला?
या खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला की प्रास्ताविका ही घटनेचा भाग नाही.
काय सांगताय? खरंच? म्हणजे घटनेचा भागच नाही?
हो, हा एक मोठा धक्का होता. याचा अर्थ तिला घटनेसारखं कायदेशीर महत्त्व नाही.
बापरे, हे तर खूपच आश्चर्यकारक आहे. पण ही भूमिका नंतर बदलली.
हो, आणि ती बदलली एका ऐतिहासिक खटल्यात. केशवानंद भारती खटला नाईन्टीन सेव्हन्टी थ्री याने सगळं बदलून टाकलं.
तेरा न्यायाधीशांचं खंडपीठ.
अगदी, आत्तापर्यंतचं सर्वात मोठं. आणि त्यांनी आपला जुना निर्णय पूर्णपणे रद्द केला. स्पष्ट सांगितलं की प्रास्ताविका हा घटनेचा अविभाज्य भाग आहे. हा एक मैलाचा दगड ठरला.
आणि या भूमिकेला पुढेही कायम ठेवलं गेलं.
बरोबर. नाईन्टीन नाईन्टी फाईव्हच्या L I C of India खटल्यातही याच निर्णयाला दुजोरा दिला. त्यामुळे आजची स्थिती हीच आहे की प्रास्ताविका घटनेचा अविभाज्य भाग आहे.
ठीक आहे, म्हणजे प्रास्ताविका घटनेचा भाग आहे हे तर सिद्ध झालं. मग पुढचा प्रश्न, त्यात बदल करता येतो का?
अगदी योग्य प्रश्न आणि याचं उत्तर हो असं आहे. केशवानंद भारती खटल्यानीच हे स्पष्ट केलं की कलम तीनशे अडसष्ट नुसार संसदेला प्रास्ताविकेत दुरुस्ती करण्याचा अधिकार आहे.
आणि याच अधिकाराचा वापर करून ते तीन शब्द टाकले, समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि एकात्मता.
करेक्ट. नाईन्टीन सेव्हन्टी सिक्स साली फोर्टी सेकंड घटना दुरुस्तीनुसार.
पण मग या अधिकाराला काही मर्यादा आहेत का? म्हणजे संसद कोणताही बदल करू शकते का? उद्या उठून कोणी लोकशाही शब्दच काढून टाकला तर?
नाही, आणि इथेच केशवानंद भारती खटल्याचं खरं महत्त्व आहे. न्यायालयाने दुरुस्तीच्या अधिकाराला एका खूप मोठ्या मर्यादेत बांधलं आहे.
आणि ती मर्यादा म्हणजे?
ती मर्यादा म्हणजे घटनेची मौलिक संरचना, बेसिक स्ट्रक्चर. तुम्ही प्रास्ताविकेत किंवा घटनेत बदल करू शकता, पण या मौलिक संरचनेला धक्का लावू शकत नाही.
म्हणजे लोकशाही, धर्मनिरपेक्षता, कायद्याचं राज्य या गोष्टी बदलता येणार नाहीत.
अजिबात नाही. ही एक प्रकारची लक्ष्मण रेषा आहे जी संसदेलाही ओलांडता येत नाही.
अच्छा. आणि अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे की प्रास्ताविका न्यायप्रविष्ट नाही.
याचा नेमका अर्थ काय?
न्यायप्रविष्ट नाही म्हणजे नॉन जस्टिशिएबल. याचा अर्थ असा की प्रास्ताविकेतल्या तत्वांचं उल्लंघन झालं म्हणून तुम्ही थेट न्यायालयात जाऊ शकत नाही.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, प्रास्ताविकेत समान संधी देण्याचं वचन आहे, पण फक्त त्या एका वाक्याच्या आधारावर कोणी न्यायालयात जाऊन नोकरी मागू शकत नाही. त्यासाठी मूलभूत हक्कांसारख्या ठोस कलमांचा आधार घ्यावा लागतो. प्रास्ताविका एक मार्गदर्शक आहे, पण स्वतः कायदा नाही.
समजलं. आता आपण या कायदेशीर चौकटीच्या बाहेर येऊया. घटना समितीतील सदस्य आणि इतर विचारवंतांनी प्रास्ताविकेकडे कसं पाहिलं? तुमच्या नोट्समध्ये यावर काही सुंदर मतं आहेत.
हो, आणि ही मतं परीक्षेसाठी पण महत्वाची आहेत. के मुन्शी यांनी प्रास्ताविकेला राजकीय कुंडली म्हटले.
Political horoscope.
हो, म्हणजे देशाचं भविष्य कोणत्या दिशेने जाईल हे दाखवणारी कुंडली.
आणि ओळखपत्र ही उपमा तर आपण सुरुवातीलाच ऐकली.
हो, ती एन ए पालखीवाला यांची. त्यांच्या मते प्रास्ताविका म्हणजे घटनेचे ओळखपत्र, आयडेंटिटी कार्ड. हे अगदी सोपं आणि सरळ आहे.
खरंय, ओळखपत्र ही उपमा जास्त सोपी वाटते. प्रास्ताविका वाचली की देशाची ओळख पटते.
अगदी, पण दोन्ही लक्षात ठेवायला हव्यात. पुढे एम व्ही पायली यांनी तिला उत्कृष्ट गद्यकाव्य म्हटलं आहे, एक्सलंट प्रोज पोएट्री.
वाह.
तर अर्नेस्ट बार्कर यांनी की नोट असं संबोधलं आहे. पंडित ठाकूरदास भार्गव, जे स्वतः घटना समितीचे सदस्य होते, त्यांनी तर तिला घटनेचा आत्मा आणि सर्वात मौल्यवान भाग असं म्हटलंय.
आणि गंमत म्हणजे ज्या बेरुबारी खटल्यात तिला घटनेचा भाग नाही म्हटलं.
हो, त्याच निकालात तिला घटनाकर्त्यांचे मन ओळखण्याची किल्ली असंही म्हटलं गेलं होतं.
खरंच, प्रास्ताविकेचा हा एक खूपच सखोल आढावा होता. या सगळ्या चर्चेतून सर्वात महत्त्वाचा विचार कोणता सोबत घेऊन जायला हवा?
मला वाटतं सर्वात महत्त्वाचा विचार हा आहे की प्रास्ताविका ही केवळ शब्दांची जुळवाजुळव नाही, ती आपल्या राज्यघटनेचा तात्विक आधार आहे, तिचा आत्मा आहे. आम्ही भारताचे लोक या शब्दांनी ती आपल्याला सतत आठवण करून देते की या देशाची अंतिम सत्ता लोकांच्या हातात आहे.
हम्म.
ती आपल्याला सांगते की एक राष्ट्र म्हणून आपण कोण आहोत आणि आपल्याला भविष्यात काय बनायचंय. परीक्षेच्या तयारीसाठी यातला प्रत्येक शब्द, त्याचा क्रम, न्यायालयीन भूमिका हे सगळं महत्वाचं आहेच, पण एक नागरिक म्हणून तिची मूल्य जगणं हे त्याहूनही महत्वाचं आहे.
अगदी समर्पक. आणि या चर्चेच्या शेवटी एक विचार मनात येतो, प्रास्ताविकेत सर्व नागरिकांना न्याय, स्वातंत्र्य आणि समानता देण्याचं वचन आहे. हे लिहून आता पंच्याहत्तर वर्षांहून अधिक काळ लोटला आहे. आजच्या काळात आपल्या रोजच्या जीवनात हे वचन पूर्ण करण्यासाठी आपण वैयक्तिक पातळीवर काय योगदान देऊ शकतो, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे.